युती mahayuti बरोबर झालेली नाही, तर आमची युती eknathshinde यांच्या shivsena बरोबर झालेली आहे. बाबासाहेबांच्या काळानंतर ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांची ससेहोलपट झाली आणि ज्या पद्धतीनं फक्त नेत्यांना पदं मिळाली, नेते आमदार खासदार मंत्री झाले, परंतु दुर्दैवानं आंबेडकरी कार्यकर्ता हा उपेक्षित राहिला, दुर्लक्षित राहिला आणि तो उद्ध्वस्त झाला. शेतकरी उद्ध्वस्त होतोय, नवीन नवीन प्रकल्प येतात त्यामुळं, परंतु ह्या यांना दुसरा अल्टरनेटिव्ह काहीतरी जगण्यासाठी दिलाच पाहिजे. शेतकऱ्या ते कुटुंबाच्या कुटुंब अशी उद्ध्वस्त झाली तर ते जाणार काय, खाणार काय, राहणार कुठे? बाबासाहेब असे म्हणाले की एखादा कायदा पार्लमेंटमध्ये पास होत असेल तर त्याचा त्या कायद्याचा या देशातल्या गरिबावरती काय परिणाम होतो याचा विचार आधी झाला पाहिजे. दुर्दैवानं असं अगदी होत नाही. खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये जे रिप्रेझेंटेटिव्ह गरिबांचे जायला पाहिजे, दलितांचे जायला पाहिजे, कष्टकऱ्यांचे जायला पाहिजे, ते जात नाहीत. आणि त्यामुळे ह्या याला जसं सत्ता सत्तेमध्ये असणारे का कारणीभूत आहेत, तसंच या देशातली जनता सुद्धा कारणीभूत आहे असं मी समजतो.